नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक सत्तावीस जानेवारी सोमवार दोन हजार पंचवीस आणि मित्रांनो दुपारपर्यंत काही बाजार समित्यांमधील अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील तुरीचे बाजारभाव आपल्यापर्यंत आले असून कुठल्या बाजार समितीमध्ये आज तुरीला काय बाजारभाव मिळत आहे, आजची तूर बाजारभावाची संपूर्ण अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती लातूर या ठिकाणी कमीत कमी दर निघालेले आहे सात हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार चारशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार तीनशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे धुळे, कमीत कमी दर निघाला आहे सहा हजार रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर सात हजार पाचशे नव्वद रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे पासष्ट रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती अमरावती, जवळपास आवक आहे दोन हजार क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार सातशे वीस रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार दोनशे रुपये. त्यानंतर मुरुम तूर गज्जर, आवक आलेली आहे अडीचशे क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर सात हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार सहाशे ऐंशी रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे आर्वी, तूर लाल, आवक आहे एकशे नव्वद क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार रुपये प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर या ठिकाणी सहा हजार आठशे आणि जास्तीत जास्त तूर बाजारभाव सात हजार एकशे वीस रुपयापर्यंत. त्यानंतर पुढील बाजार समिती चिखली, कमीत कमी दर सहा हजार पाचशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार पाचशे ऐंशी रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार शंभर रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे हिंगणघाट, जिल्हा वर्धा, या ठिकाणी सर्वाधिक बाजारभाव मिळाले आहे मित्रांनो आठ हजार दोनशे रुपयांचा, कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये तर सर्वसाधारण दर सात हजार पाचशे दहा रुपये. त्यानंतर बाजार समिती वाशिम, एक हजार दोनशे क्विंटल आवक, कमीत कमी दर सात हजार रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार सातशे रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार चारशे ऐंशी रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे जिंतूर, आवक आलेली आहे दहा क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार आठशे पन्नास, सर्वसाधारण दर या ठिकाणी सात हजार रुपये प्रति क्विंटल तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सात हजार शंभर रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती मूर्तिजापूर, जिल्हा आहे अकोला, तूर लाल, आवक आहे पाचशे क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार आठशे पंचावन्न रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे आणि सर्वसाधारण दर सात हजार एकशे पाच पाच रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती सेलू, तूर लाल, आवक आहे शंभर क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव सात हजार दोनशे वीस रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार एकशे चाळीस रुपये. त्यानंतर तेल्हारा, जिल्हा अकोला, कमीत कमी दर सहा हजार आठशे, सर्वसाधारण दर सात हजार तीनशे आणि जास्तीत जास्त तूर बाजारभाव या ठिकाणी आज आलेला सात हजार सहाशे रुपये. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, कमीत कमी तूर बाजारभाव या ठिकाणी निघालेला आहे मित्रांनो आज सहा हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे वीस आणि सर्वसाधारण दर सात हजार शंभर रुपये. त्यानंतर बाजार समिती उमरेड, जिल्हा नागपूर, कमीत कमी दर सहा हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव या ठिकाणी आज निघालेला सात हजार दोनशे रुपयांचा आणि सर्वसाधारण दर सात हजार शंभर रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे हिंगोली तूर गज्जर या ठिकाणी कमीत कमी दर सहा हजार आठशे, जास्तीत जास्त दर सात हजार सहाशे वीस रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार पाचशे रुपये. त्यानंतर भोकर बाजार समितीमध्ये आज मित्रांनो तूरची आवक आलेली आहे तीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार पाचशे, सर्वसाधारण दर निघालेले आहे सहा हजार आठशे दहा रुपये, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सात हजार पन्नास रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मित्रांनो आज दुपारी एक वाजेपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातले तुरीचे बाजारभाव. आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यातला तूर बाजारभाव असेल तर कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. भेटूया मग नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.